श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, स्वामी पुण्यतिथीनिमित्त घरात वाचा रोज हा एक अध्याय, नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळेल असा हा पवित्र सेवा आहे. तर बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त जर तुम्ही चौदावा आणि अठराव्या अध्यायाचे पठण करत असाल तर त्या अध्यायाचे महत्त्व काय आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. श्री गुरुचरित्रातील चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाचे महत्त्व काय आहे? श्री गुरुचरित्र हा अतिशय पावन ग्रंथ आहे. या ग्रंथाला पाचवा वेद असेही मानले जाते. या ग्रंथाचे पारायण करणे हे सगळ्यांना शक्य होत नाही. त्यामुळे या दिव्य ग्रंथातील चौदाव्या आणि अठराव्या मेरुमणी समजल्या जाणाऱ्या अध्यायांचा आपण नित्य नियमानं आणि पठण करावं. आपण हेच जाणून घेऊया की अध्यायाचे पठण कसं करावं, कुणी करावं, कधी करावं आणि त्याचे नियम काय आहेत हे बघूया. जर याचं वाचन आपण संकल्प करून करणार असाल तर संकल्प कसा सोडावा, त्याचे नियम काय आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर बघा, तुम्ही व्हिडिओला नवीन असाल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे सगळ्यात अगोदर श्री गुरुचरित्रातील चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाचं अगोदर आपण पाहूयात महत्त्व. आता चौदाव्या अध्यायामध्ये श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी त्यांचे शिष्य सायनदेव यांना भयानक स्थितीमध्ये संकटमुक्त कसे केले याचे वर्णन आहे. कोणत्याही सुटत नसलेल्या मोठ्या अडचणीमधून मुक्त होण्यासाठी चौदाव्या अध्यायाचे पठण केलं जातं. या अध्यायाच्या पठणामुळं आपलं आकस्मिक संकटातून सुटका होते आणि आपलं संरक्षण होते. अठराव्या अध्यायामध्ये श्री गुरु नरसिंह सरस्वतींनी एका दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले याचे वर्णन आहे. या अध्यायाच्या नित्य पठणाने संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नष्ट होते, लक्ष्मी प्राप्ती होऊन आपली कर्जमुक्ती होते आणि आपली आर्थिक परिस्थिती देखील सुधारते, आपल्या व्यापारामध्ये वृद्धी होते. आता बघूयात की या अध्यायाचे पठण आपण कसं करावं. या सेवेसाठी कुठलीही पूजा मांडणी करण्याची गरज पडत नाही. हे अध्याय तुम्ही नित्य नियमाने किंवा संकल्प करून वाचू शकता. तुम्ही दोन्हीही अध्याय वाचू शकता किंवा तुम्ही फक्त चौदावा अथवा अठरावा अध्याय वाचू शकता. या वाचनाची सुरुवात आपण कधीही करू शकतो. तुम्ही ह्याचं पठण सकाळी किंवा संध्याकाळी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये याचं पठण करू नये, कारण श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. सकाळी लवकर उठून नित्यकर्म करून देवपूजा आटपून आपण या अध्यायाचे वाचन करू शकता. वाचन करून झाल्यावर श्री दत्तगुरूंची आरती करावी आणि त्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर, दूध साखर किंवा खडी साखर ही अर्पण करू शकता. अध्यायाचे पठण करत असताना मनातल्या मनात न करता कमीत कमी आपल्या स्वतःला तरी ऐकू येईल एवढ्या मोठ्या आवाजात आपल्याला वाचन करायचं आहे बघा. कारण की घरातील वातावरण सकारात्मक व्हायला मदत होते, वास्तुदोष देखील कमी होतो. श्री गुरुचरित्र या पावन ग्रंथातील प्रत्येक श्लोक, प्रत्येक ओवी ही अतिशय पवित्र आहे. त्यामुळे आपण मोठ्याने या श्लोकाचं वाचन केलं तर त्यातून पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आपल्या घरामध्ये निर्माण व्हायला मदतच होईल. बाजारामध्ये चौदावा आणि अठरावा अध्याय एकत्र असणारं एक छोटंसं पुस्तक मिळतं बघा. जसं की शिवलीला अमृताचं अकरावा अध्यायाचं पुस्तक मिळतं, त्याचप्रमाणे हे पुस्तक देखील आहे. तुम्हाला चौदा किंवा अठरावा अध्याय वेगवेगळे असणारी ही पुस्तिका बाजारामध्ये उपलब्ध आहे. तुम्ही तीही घेऊ शकता, त्यातून तुम्ही वाचन करू शकता. आपल्याला श्री गुरुचरित्र हा पवित्र ग्रंथ रोज रोज हाताळायचा नाहीये, त्यामुळे या पुस्तकामधून तुम्ही पठण केलं तरीही चालेल. सुरुवातीला या अध्यायाचे वाचन करण्यासाठी आपल्याला बघा पंधरा मिनिटं लागू शकतात, पण नित्य नियमाने आपण याचं वाचन सुरू केलं की पाठांतर झाल्यामुळे एका अध्यायाला साधारण पाच ते सहाच मिनिटं लागतात. संकल्पयुक्त सेवा करताना सगळ्यात अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे की तुम्ही याचं वाचन का करत आहात. त्यावेळेला हातामध्ये थोडं पाणी आणि अक्षता घ्यायच्या असतात बघा. फूल घेऊन स्वतःचं नाव तुम्हाला माहिती असेल तर गोत्र देखील तुम्ही बोलू शकता. आणि याचं वाचन अकरा दिवस, एकवीस दिवस, मग तुम्हाला जेवढे दिवस वाचायचे तेवढ्या दिवसाचा तुम्ही संकल्प करू शकता. मग बघा आता अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार असं तुम्ही बोलू शकता. मग जी इच्छा आहे यासाठी मी याचं समजा जी माझी इच्छा आहे त्यासाठी मी पठण करत आहे आणि हे पठण श्री दत्त महाराजांनी निर्विघ्नपणाने पूर्ण करून घ्यावं आणि मान्य करावं असा संकल्प करायचा. आणि ते पाणी आपल्याला तामणामध्ये सोडून द्यायचं. नंतर ते पाणी तुम्ही म्हणजे आपल्याला बघा फक्त तुळस तुळशीला हे पाणी टाकायचं नसतं, मग तुम्ही दुसऱ्या कोणत्याही झाडाला हे पाणी टाकू शकता. तुमच्या कुटुंबातील इतर व्यक्तीसाठी ही संकल्प तुम्ही घेऊ शकता. जसं की तुमच्या कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीला आजार आहे किंवा त्याला काही अडचण आहे तर त्या व्यक्तीचं नाव घेऊन, गोत्र घेऊन अशा वेळेला तुम्ही संकल्प सोडू शकता की मी या व्यक्तीचा हा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी, ही अडचण त्याची दूर व्हावी यासाठी मी श्री गुरुचरित्रातील या अध्यायाचे पठण इतके दिवस करणार आहे. असाही संकल्प तुम्ही करू शकता. जेव्हा आपण नित्यसेवेमध्ये या अध्यायाचे पठण करणार आहोत त्यावेळेला संकल्प करण्यासाठी आवश्यकता नसते. तुम्ही जेव्हा पण बघा ही सेवा करू त्यावेळेला तुमच्या घरामध्ये श्री दत्तगुरूंचे स्थान असणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण बघा तुमच्याकडे समजा आता मूर्ती किंवा फोटो नसेल तर तो तुम्ही घेऊन या आणि फोटोसमोर बसून ही सेवा करत जावा. ही सेवा कमीत कमी सहा महिने तरी करावी. पण माझ्या मते तुम्ही ही एकदा सेवा सुरू केल्यानंतर तुम्हाला इतके दिव्य अनुभव येतील की तुम्ही नित्यसेवेमध्ये या अध्यायाचे पठण सुरू कराल. आता पाहूया की या अध्यायाचे पठण हे कोणी करावं. ही सेवा कोणीही करू शकतो. याला वय, स्त्री पुरुष असं कुठलंही बंधन नाही. ज्यांना संतती होत नाही, संततीविषयी काही अडचणी आहेत, कर्ज आहे, मोठी अडचण आहे, ज्यांना नोकरी मिळत नाही. बघा आता प्रत्येकाच्या जीवनामध्ये अनेक समस्या वेगवेगळ्या आहेतच. मग या समस्या दूर होण्यासाठीच आपल्याला हे जे आहे ती अध्यायाचं पठण करायचं आहे. आणि बघा आपल्याला नक्कीच मार्ग मिळेल. आता गुरुचरित्रातील या अध्यायाचं पठण जरूर करावं. तुम्हाला हवं असेल की श्री दत्तगुरूंचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त व्हावेत किंवा त्यांची सेवा म्हणून तुम्हाला या अध्यायाचे पठण करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. आता आपण बघूयात की हे अध्याय पठण करण्याचे नियम काय आहे. या सेवेमध्ये नॉनव्हेज खाऊ नये हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. नॉनव्हेज खाऊन ही सेवा अजिबात करू नये. जर तुम्ही सात, अकरा, एकवीस, एकशे आठ दिवसांचा संकल्प केला असेल तर तो संकल्प पूर्ण होईपर्यंत तुम्हाला संपूर्णपणे नॉनव्हेज खाणे बंद करावे लागेल. नित्यसेवेमध्ये जर तुम्ही या अध्यायाचे पठण करत असाल आणि जर तुम्ही एखाद्या दिवशी नॉनव्हेज खाणार असाल तर त्या दिवशीही अध्यायाचे वाचन करू नये. महिलांनीही मासिक धर्माचे सहा सात दिवस सोडून ही सेवा करावी आणि मासिक धर्माच्या काळामध्ये ही सेवा आपण मोबाईलवरती जरी ऐकली तरी देखील चालेल. गुरुचरित्र पारायणासारखे खाण्यापिण्याचे काही नियम किंवा परान्न खाणे, रात्री जमिनीवर झोपणे किंवा ब्रह्मचर्य यासारखे नियम या सेवेला लागू होत नाहीत. पण संकल्पयुक्त सेवेमध्ये जर तुम्ही काही नियम स्वतःहून पाळू शकलात तर अतिशय उत्तम होईल. हे सर्व नियम पाळण्याबरोबरच आपली कर्म ही व्यक्तीने चांगली ठेवावी. कारण बघा, एका बाजूला सेवा करताय आणि जर समजा आपण दुसऱ्या बाजूला आपले कर्मच जर आपण नीट ठेवत नसतो तर मग त्या सेवेला अर्थच उरत नाही बघा. त्यामुळे या सेवेचा काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळेच आपली कर्म, आपली वर्तवणूक चांगली ठेवणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कारण बघा, आपण या जर कर्म, आपली वर्तवणूक जर नीट ठेवली तर आपल्या सेवेचं फळ हे आपल्याला अगदी पूर्णपणे मिळेल. तर अशा प्रकारे बघा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.